शेतकरी मित्रांनो, ही यांची जमुना दीड लाखाची पडलेली म्हैस त्यांना कृषी प्रदर्शनामध्ये पहिला नंबर त्यांनी या म्हशीचा आणलेला आहे. त्यांच्या लांबीनुसार, वजनानुसार, ठेवणनुसार आणि मुराचे वैशिष्ट्यानुसार.
हम्म.
तर आज आपण ज्या शेतकरी भावाकडे आलेलो आहोत, यवतमाळमध्ये आपण आहोत. फिरता फिरताना हा प्लॉट, हा जो शेड आपल्याला दिसला, फॅन वगैरे लावलेले आहेत, संगीत लावायला त्याला वरती लावलेला आहे, खाली मॅट टाकलेली तुम्हाला दिसून दिसून येईल, जेणे की त्याला त्रास कमी व्हावा. सगळा सेटअप फार सोपा सोपा पद्धतीने केलेला आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी दूध काढायची मशीन लावलेली आहे. ज्यांना मशीन दूध काढायची सवय आहे किंवा मग हा नवीन ज्यांच्यासाठी जुना विषय त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तर चालेल, ज्यांच्यासाठी नवीन विषय त्यांनी नक्कीच पाहावा. तर त्यांना आपले काही प्रश्न आहेत ते त्यांना आपण विचारू. आता मशीनकडे जाऊ या. तर त्यांच्या चार म्हशी आहेत, चारी चारी मुराच आहे ना भाऊ?
हा मुर्रा.
काय काय नाव आहे म्हशीचे?
अं, ते जमुना, गंगा, अं, हे हा नाही नाही हे सरू, ते म्हणजे शॉर्ट फॉर्म सरू.
गंगा, जमुना, सरस्वती का काय एखादी? बर बर
आणि हे भागा भाग्यश्री, हा, भागीरथी.
बर या. तर आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ही मशीन आहे आणि आपण म्हणतो की म्हैस इकडे हा झालं प्रेशर तयार आहे ना, थोडं लांबून घ्या, हे करून घ्या वाटलं तर थोडं लांबून घ्या.
हम्म. लावा.
आता या ठिकाणी प्रेशर तयार झालेलं आहे आणि हा हा बरं, याच्यामध्ये लोक म्हणतात की बरं भाऊंची ओळख करून द्यायची राहिली मला वाटतं गडबडीमध्ये, तुमचा एकदा परिचय करून द्या.
हे पकड. हा. नमस्कार, माझं नाव प्रणव रवींद्र महानूर, राहणार बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ.
नमस्कार. हो बर तुम्ही बर तुम्ही आता ह्या चार म्हशीचं दूध मशीन काढताय, बरोबर?
हा मशीन.
तर काय अडचणी आले आता?
नाही, अडचण नाही. जे आपली जे आपण आपली जी पद्धत आहे अंगठा लावून, ती चुकीची पद्धत आहे आपली.
हा हे असं लावून काढायचे असे असे.
ती चुकीची पद्धत आहे, त्यांना इजा होते.
बर हा बर
हे पंपिंग करते, यानं सोयीस्कर आहे, त्यांनाही त्रास होत नाही, काही नाही.
बर
आणि त्रा अजिबात त्रास नाही, काही नाही. मिल्किंगसाठी बरोबर उभ्या राहते.
बरं, असं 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 जर होतं, ती मशीन दाखवा ना जरा. हे लहान सहान स्वरूपामध्ये ही मशीन आहे, त्याला इथं इंजन सुद्धा बसवता येईल. सध्या तर मोटरवर फिरणारी व्हॅक्यूमची ही मशीन आपल्याला समोर दिसते आणि त्याचा जो इथं प्रेशर तयार होतो, प्रेशर नंतर या ठिकाणी त्याचं पी एस आय हे इथं दाखवते.
हम्म.
पी एस आयच म्हणतात ना इथं इथं दाखवा भाऊ पी एस आय या ठिकाणी, या ठिकाणी.
हो हो.
तर ही हे पी एस आय मीटर आहे. तर हे कितीपर्यंत गेल्यानंतर दूध काढते ती?
अं, त्याला चारशे तीस प्रेशर, चारशे तीस साडेचारशे प्रेशर करायला लागतं.
साडेचारशे प्रेशर करावं लागतं.
हा.
साडेचारशे प्रेशर केल्यानंतर यात येत आहे दूध.
हम्म. हा, याच्यात दूध येते.
बरं, याच्यामध्ये दर रोज याला व्यवस्थित साफसफाई करावं लागत असेल, नाही तर मग दूध नासत असेल.
हो हो पूर्ण. नाही ना, हो पूर्ण व्यवस्थित गरम पाण्याने वॉश करतो मी.
नाही, राहू द्या, दोन काढायचे पूर्ण पाईप वगैरे सगळं.
हा पूर्ण पूर्ण काहीच नाही. आपण काय बकेटीत पाणी आणायचं आपण, हे प्रेशर चालू करायचं.
बर, हा ते ओढून घेतं पाईप.
हा असं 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 थोडं थोडं चालू बंद चालू बंद चालू बंद असं केलं तर येऊन जाते व्यवस्थित, धुवून जाते स्वच्छ.
बर, हा दूध धुवून जात. बर, किती लिटर बसते याच्यामध्ये?
हे पूर्ण पंचवीस लिटरची कॅन आहे.
पंचवीस लिटर बसते.
हा.
किती म्हशी दूध देते, किती अंदाज?
माझ्या आता ती एक टाइमवर आली आहे, हे जास्त आहे.
सगळ्यात जास्त किती?
ती चौदा लिटर देते आपल्याला.
चौदा लिटर दोन टाइम मिळून, सात दोन्ही चौदा.
हा हा दोन टाइम मिळून सात दोन्ही चौदा.
आणि दहा हजार रुपये लिटरच्या हिशोबाने भाव असतो, त्या हिशोबाने एक लाख चाळीस हजार रुपयाची म्हैस असं एक मार्केटमध्ये धरलं जातं.
हम्म. मार्केटमध्ये.
दहा हजार रुपये लिटरच्या हिशोबाने म्हैस चालते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे म्हशीचं दूध हे व्हॅक्यूम मशीनने जर काढलं तर म्हशीच्या सडाला इजा होती का काय?
इजा नाही.
रक्त ओढती,
नाही नाही नाही, ते चुकीची कसं धारणा कल्पना लोकांच्या मनात का रक्त येते बा, काय येत नाही. सात मिनिट ठेवायचं.
बर
तिची मानसिकता सात मिनिटाचीच असते दूध दवाची.
बर
पूर्ण जे तिचं ब्रेन काम करते सात मिनिट काम करते.
ते हार्मोन जे स्रावते ते सात मिनिटं बस बस बर बर.
हा हॉर्मोन, हा बस सात मिनिट बस, तिच्यात दूध येऊन जाते.
याच्यामध्ये सात मिनिटामध्ये दूध येईल, सात मिनिटामध्ये दूध निघून जात आहे.
हम्म. हा, सात मिनिटाचं.
बर. बाकी आता या दुधापासून तुम्ही काय करता का न करत?
नाही, घरी प्रोडक्ट आता प्लॅन चालू आहे माझा प्रोडक्ट तयार करायचा, पण आता सध्या डेअरीवर चालू आहे दूध.
बर, काय भाव जातो?
आणि आठची फॅट लागते, साठ पासष्ट किंवा हा.
साठ पासष्ट. किती दिवस झाले दूध विकते आता?
माझं सप्टेंबर महिन्यापासून नाही का.
बरं, काही शेतकरी असं म्हणतात की म्हशीच्या धंद्यामध्ये फक्त शेणच उरतं, बाकी काहीच उरत नाही.
चुकीचं आहे.
तर किती महिने झाले म्हणले?
अं, मला सहा महिने झाले.
सहा महिने.
हा.
तर सहा महिन्यातला अनुभव तुम्हाला योग्य वाटतोय का?
हो, म्हणून दोन अजून वाढवले आणि मी हे अजून दोन घ्यायचा प्लॅन चालू आहे. फक्त आता उन्हाळा असल्यामुळं मी आणला ना, जून महिन्यात आणतो.
तुमच्या यवतमाळमध्ये टेम्परेचर तर लय राहतं, बरोबर आहे?
हम्म.
आता टेम्परेचर राहिल्यानंतर तुम्हाला पहिलं तर याला फॉगरच लावावं लागते.
हो. हो, फॉगर किंवा आता मी काय करता याच्यावर आपलं ड्रॅम प्रूफ मारून घ्यायचा टिनावर.
हा, वरती समोर.
हा, तर काहीच नाही.
हा, म्हणजे
आता माझा या कोट्याला एक वर्ष झालं. याच्या आधी एक म्हैस होती माझ्याजवळ, एका म्हशीपासून मी चालू केलाय पूर्ण.
बर बर. शिक्षण वगैरे
माझा डिप्लोमा झाला आपला L S S.
डिप्लोमा. आता काय करायचंय?
आता मी दूधही करतो आणि प्रॅ- हा प्रॅक्टिसही करतो.
दूध व्यवसाय करायचा. दोन्ही काम, हे आवड पण आहे, दोन्ही गोष्ट.
वेटरनरी, हा वेटरनरी प्रॅक्टिस. हा
तुम्हाला वेटरनरी म्हणल्यानंतर याच्यात जरा जाण बी आहे मग, आहे की नाही?
हा हा. हम्म.
खुराक किती द्यावा लागतो अंदाजा?
अंदाजाने मी आता हिला माहित आहे का तीस किलो चारा देतो.
खुराक खुराक
खुराक ना अंदाजे आता दूध दुधानुसार हिला आता चार किलो देतो.
चार किलो. बर,
हा, हिला हिचं दूध कमी आहे तिला तीन किलो देतो. हिला चार, इथं तीन.
पण तयारी चांगली आहे म्हशीची, म्हशीची तयारी चांगली.
हा. हम्म.
बरं, दीड दीड तीन लाखाचे ते दोनच झाले, आणि ह्या दोन
हा, हे दोन मला हा पडला एक नव्वदचा जोडा. मी खामगावून आणलाय.
एक नव्वद, दोन लाख रुपये हे, पाच लाख रुपये चार म्हशी, असंच ना?
हा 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 चार. हम्म.
तर असा हा छोटासा दुग्ध व्यवसाय केलेला आहे. याच्यामध्ये एक मला पण असं वाटतं बरं का की हा जो रेड्या आहे ना, हा रेड्या प्रत्येक ठिकाणी असतो बरं का म्हशीच्या याच्यामध्ये.
हो हो. हम्म. नाही एक कसं, हो,
तर ही झवल्यानंतर दूध देते का ती? बरं, हे मरतो का बरं? म्हणजे काय रे, रेडा जो आहे तो मरतोच का?
हिचं काय असं
म्हणजे रेड्या मेलेलाच पाहिला मी कुठं पण,
<laughs> मरत नाही आपण, ते कसं आता दुर्लक्ष करतो हे आहे बा.
रेड्याचं म्हणून
हा, पण आता माझं मी मी बनवला होता चांगला, पण हे कसं ट्रॅव्हलिंग मध्ये आणताना गेला तो, त्यामुळे.
आणतानाच गेला. बर, तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन व्यवसाय भाऊंनी चालू केलेला आहे, विशेष करून कोल्हापूरमध्ये किंवा मग आर्द्रता जास्त आहे त्या ठिकाणी जर दुग्ध व्यवसाय केला तर शंभर टक्के करू शकता. पण या ठिकाणी असलेले जे तुम्हाला काय म्हणू आपण त्याला की आव्हानं जे हे वेगळे आहेत. टेम्परेचर जास्त, चारा कमी, कारण की पाणी पाऊस जरा कमी असतो मला वाटतं या भागात असतो चांगला चांगला.
नाही, पाऊस पाऊस चांगला असतो. पाऊस
तर पण विदर्भामध्ये टेम्परेचर सत्तेचाळीस जातं, सत्तेचाळीस डिग्री टेम्परेचर जातं, त्यावेळेस या ठिकाणी उभा राहायला सुद्धा त्रास होईल.
टेम्परेचर हा सत्तेचाळीस.
मग त्यावेळेस त्यांनी फॉगर्स लावणं, याच्यावरती कलर मारणं, त्याच्यानंतर त्याच्यावरती चिपट चिपाटा टाकणं, या असं काहीतरी बऱ्याचशा गोष्टी त्यांना करावं लागणार आहेत. एक पहिलाच उन्हाळा आहे ना तुमचा आता, तर त्यांना या पहिल्या उन्हाळ्यामध्ये आता हे सगळं ते करतील.
हा पहिलाच उन्हाळा.
त्यांना आपण या दूध धंद्यासाठी शुभेच्छा देऊ. फार चांगला सेटअप लहान स्वरूपामध्ये त्यांनी केलेला आहे. तर भाऊ तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. हा.
आणि आपली शेती आपली प्रयोगशाळा नवीन जर पाहत असाल, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा, युट्यूब चॅनल पाहत असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम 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 भाऊ, आणि शुभेच्छा तुम्हाला, चांगलं काम करायचं.
हो. धन्यवाद. हा. हे गीर गाईचं गोमूत्र झालं सोळा तर ते सगळ्यात जास्त ते बांधून राहते.
तुमच्या तिकडे इकडल्या क्लायमेटला हे होणार हो सर, तुला फॉग वगैरे करायला लागेल.
फॉगर आता थोडं आणि सप्टेंबर महिन्यात आणलं ना, ते सप्टेंबर महिन्यातलं सहन केलं, जे वापसाचा महिना म्हणतो आपण, याच्यापेक्षा घातक असते सप्टेंबर महिना.
राम रे बाई, तुला काय करत नाही मी.
हा, पण ते सहन केलं, दोघींनी सहन केलं. फॉगर लावतो आणि कूलर.
कूलर लाव.